झारखंड या ठिकाणी पोलीस दलामार्फत घेण्यात आलेल्या श्वान स्पर्धेत सातारा पोलीस दलातील 8 वर्ष वयाच्या सूर्या श्वानाने गोल्ड मेडल मिळवून नावलौकिक मिळवले. याचा पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी सातारा मुख्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमात सूर्या श्वानासह सोबत असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मान करून कौतुक केले. यावेळी त्यांनी सातारा पोलीस दलाच्या माध्यमातून अशीच चांगली कामगिरी पार पाडावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
बरोबर श्वान सूर्याचे प्रथम हस्तक पोलीस हवालदार निलेश दयाळ यांना देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. यानंतर श्वान सूर्या याचे द्वितीय हस्तक पोलीस हवालदार सागर गोगावले यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
सागर सागर सागर.
आमचं देऊ का? आमचं आमचं खाली खाईल का? हे धर.
सागर.
ते डॉग फूडच आहे. दे ना, ते अजून दे. हा बघ बरं बघ, ते तुझं ठेव ना बाजूला, हे दे ना. मग थांब ना, मग तू सांगू नको खातोय का बघू. हा? थांब ना, हा थांब ना, तू सांगू नको काय.
तुम्ही फक्त हातात ठेवा, पण त्याला खायचं नाही.
बघ बरं, त्याला खायचं का नाही खायचं कळेल आपल्याला. हे बघ, खायचंय त्याला.
Sit. Surya, stay. No. Bad. Stay.
सर्वांनी टाळ्या वाजवायचे.
आता दे, दे, दे.
या ठिकाणी अतिशय चांगला डेमो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सर्वांनी आवर्जून परत एकदा जोरात टाळ्या वाजवायचे आपल्या श्वान सूर्यासाठी. यानंतर पोलीस हवालदार सागर गोगावले द्वितीय हस्तक यांना देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. पोलीस उपनिरीक्षक श्री कडव सर यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
ते दोघांना पण आणा. तू इकडे ये, तू इकडे त्याला घे. हा, असू दे, असू दे. हा, बस फोटो पुरतं घ्या. झाला? Thank you, thank you.
यानंतर BDS चे टीम प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्री कडव सर यांचा सन्मान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होते. सर्वांनी
आज सातारा जिल्हा पोलीस दलातल्या बॉम्ब शोधक पथकातील श्वान सूर्या याच्या कौतुक सोहळ्यासाठी मी या ठिकाणी मुख्यालयामध्ये पोलिसांच्या आलेलो होतो. मला 2 दिवसापूर्वी समजलं की राष्ट्रीय स्तरावरची जी पोलीस मीट झाली आणि त्याच्यामध्ये पहिला क्रमांक आपल्या सातारा जिल्हा पोलीस दलाचं श्वान जे आहे सूर्या, त्यानं मिळवला आणि त्याला गोल्ड मेडल मिळालं. मी स्वतःहून सातारच्या माननीय SP ना सांगितलं की ते त्याची जिथं व्यवस्था आहे राहण्याची किंवा त्याला जिथं ठेवलं जातं त्या ठिकाणी मी स्वतः भेट देणार आहे. पण आज SP साहेबांनी मुख्यालयामध्ये एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला. त्या श्वानाला तयार करणारे जे दोन आमचे जवान आहेत, सांगळे आणि दयाळ आणि गोगावले, त्यांचाही मी सत्कार केला, स्वागत केलं आणि प्रात्यक्षिक देखील त्या श्वानाचं मी पाहिलं. एखादी वस्तू त्याला खायला दिल्यानंतर ते खा म्हटल्याशिवाय खात नव्हतं. म्हणजे 5.5 महिन्याचा असल्यापासून ते सूर्या श्वान आपल्या पोलीस दलामध्ये आहे आणि मला खरंच समाधान वाटलं मनापासून त्याचं काम पाहिल्यानंतर. मी पोलीस दलाचं साताऱ्याचे विशेष कौतुक करतो की अशी चांगली कामगिरी, देशामध्ये नाव आपल्या सातारा जिल्हा पोलीस दलाचं निघालेलं आहे, त्याच्याबद्दल पोलीस दलाचे प्रमुख श्री समीर शेख यांचं मनापासून मी कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि अशीच चांगली कामगिरी सातारा जिल्हा पोलीस दलानं करावी अशा त्यांना शुभेच्छा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू